आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्कार. मी श्री राजाराम उर्फ राजेंद्र शंकर चमकेरी, राहणार कोळगिरी. आज रोजी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला माननीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि सांगली जिल्ह्याचं भाजपाचं फादर बॉडी व महाराष्ट्र राज्याचे लोकनेते गोपीचंद उर्फ माझ्या स्वप्नातला गोपीचंद आणि माझे वडीलधारी व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर रवींद्र आळली व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज माझं भाजपामध्ये पक्ष प्रवेश झालेला आहे. त्या निमित्तानं मौजे कोळगिरी बाळूमामा देवस्थान श्री क्षेत्र या ठिकाणी माझं समाज कार्याला एकतीस जुलैपासून सुरुवात केलेला आहे. मी आता परमनंट कोळगिरी या गावी समाजकारण राजकारणाच्या उद्देशानं स्थायिक झालेलो आहे. जत तालुका हा बहुत पिछडलेला आहे असं लोकांचं जे मत होतं, त्या मताला आता आम्ही ती मत गैरसमज आहे असं ठरवून लोकनेते गोपीचंद आणि पालकमंत्री आणि सी एम साहेबांच्या इच्छेनुसार, अपेक्षेनुसार आज आम्ही जत नगरपालिकेमध्ये संपूर्ण भाजपा हा पक्ष स्वतंत्रपणे लढत आहे. जे तेवीस उमेदवार नगरसेवकसाठी आज रोजी उभे आहेत ते तेवीसशे तेवीस निवडून येणार याबद्दल माझ्या मनात किंतुचाही क्षणभर क्षण क्षणभर सुद्धा आपण येणार नाही असं वाटत नाही, एवढं मनोमन खात्री आहे. आणि नगराध्यक्ष म्हणून प्रचंड बहुमतानं माननीय रवींद्र आळली निवडून येणार यात काही शंका नाही. माझं आज वडील हयात जरी नसलं तरी वडिलांचं नाव जरी शंकर असलं, पण मी आज आळली डॉक्टरांना माझं वडील समजून पायातलं पायतान काढून मी पण केलेलं आहे. जोपर्यंत रवींद्र आळली साहेब नगराध्यक्ष होत नाहीत तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही हे ठरवून मी आज प्रचाराला उतरलेलो आहे जत नगरपालिकामध्ये. त्या अनुषंगानं जतकरांना माझे एक नम्र विनंती, आव्हान आहे की तुम्ही तेवीसशे तेवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष म्हणून एक प्रतिष्ठित डॉक्टर नामवंत असे हे डॉक्टर रवींद्र आरळी यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्याल ही माझी अपेक्षा आहे. आणि तुमच्या अपेक्षा सुद्धा आम्ही विकास रूपानं पूर्ण केल्या शेवट आम्ही गप गप बसणार नाही. माझं नाव जरी <clears throat> Rajaram असलं तरी मी राजासारखं समाजाचं काम करायला करायचं माझं मनोमन इच्छा आहे. माझ्या कारण माझ्यावर शाहू महाराजांचं किंवा शाहू फुले आंबेडकरचा संस्कार आहे आणि माननीय विश्वगुरु नरेंद्र मोदींचे संस्कार आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांचं सुद्धा व्हिजन मला चांगलं माहीत आहे. आणि ते आपला आज महाराष्ट्र प्रचंड वेगानं पुढं घेऊन जाऊन प्रगती करत आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये रस्ते असतील, वीज असतील किंवा सार्वजनिक सुविधा असतील, रेल्वे असतील, मेट्रो असतील किंवा नगरपालिका असेल, एक खे एक खेडं सुद्धा असलं तरी आज या भाज भाजप जिथं जिथं आहे संपूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये तिथं हा विकासाव्यतिरिक्त कुठलाच कार्यक्रम होत नाही असा मी रोज फिरत असताना बघितलेलं आहे. पार जम्मू टू काश्मीरपर्यंत प्रत्येक ठिकाणी विकासाचं विषय कुठं ना कुठं चाललेला आहे. त्यामुळं मी नरेंद्र मोदी, सी एम फडणवीस आणि गोपीचंद आणि पालकमंत्री यांना देव मानून आणि माझे वडील नात्यानं आहेत असं समजून रवींद्र डॉक्टरांच्या हाताखाली एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून काम करण्या करायला सुरुवात केलेला आहे. आणि आज मी शेकडो कार्यकर्त्यासह भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि इथून पुढं आता उद्यापासून असेल जे काय निवडणुकीसाठी यंत्रणा उभी करावं लागेल ते पक्षही करेल. त्यानंतर कार्यकर्ता म्हणून आमची जी काय जबाबदारी असेल आम्ही सुद्धा नेटानं रात्रीचा दिवस करून ती नेटवर्क यंत्रणा उभारून लोकांच्या पसंतीला पडून आणि त्यांनी आम्हाला मतरूपी असं मतदान करून आम्हाला निवडून देतील ही माझी नम्र <clears throat> विनंती आहे. आणि मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोपीचंद, जय रवींद्र, जय भीम, जय बसवेश्वर.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.